sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी सिंधुदुर्गातून मोठ्या संख्येने कार्यकर्ते गेले ही किमया फक्त धनशक्ती करू शकते. मात्र कितीही धनशक्तीचा वापर केला तरी जनशक्ती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या पाठीशी ठामपणे उभी राहील असा विश्वास व्यक्त करत केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या मदतीने भाजप पक्षाने शिवसेना पक्षाचे मूळ चिन्ह धनुष्यबाण कोकणातून गायब करण्याचे षडयंत्र भाजपने केले असल्याचा आरोप शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी लगावला. यावेळी अतुल रावराणे नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
काल उमेदवारी अर्ज दाखल केला भाजपच्या वतीने, त्यावेळेला राणेंबरोबर जे काही कार्यकर्ते आले होते किंवा जे काही कार्यकर्ते आले होते ते भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी जी काही त्यांना रसद पुरवली प्रत्येक गावागावात आणि त्याच्या जोरावरती ती माणसं जमा केली होती. जो कार्यकर्ता हा नेत्याच्या ओढीने किंवा नेत्याच्या प्रेमाबद्दल किंवा त्याने त्याच्या त्या, त्या पक्षाबद्दल जी एक आपुलकी असते, आत्मीयता असते म्हणून जो यावा लागतो, तो फक्त विनायक राऊतांच्या फॉर्म भरतीवेळीच आलेला होता आणि तो स्वतःहून स्वखर्चाने आलेले कार्यकर्ते होते. आता जे आले ते काल हे जबरदस्तीने आणले गेले होते. खारेपाटणहून प्रत्येक चेकपोस्टवरती तुम्ही पाहिलं असेल तर त्याची नोंदणी घेत होते प्रत्येक गाडीची. आणि ती का नोंदणी घेत होते म्हणजे आपल्याबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांवर तुमचा विश्वास नाही म्हणून ती नोंदणी घ्यावी लागते. राणेंनी लोक जनमत घालवलेले आहे. ज्या दिवशी राणेंना उमेदवारी मिळाली आणि म्हणूनच भारतीय जनता पक्ष राणेंना उमेदवारी देऊ द्यावी का न द्यावी या द्विधा मनस्थित होता, म्हणून तिसऱ्या फेरीत राणेंसारख्या केंद्रीय मंत्र्याची उमेदवारी जाहीर केली. विनायक राऊतांना जी काही लोकप्रियता आहे, म्हणजे आदरणीय आमचे दोन वेळा त्यांनी सर्व लोकांनी इथून चांगल्या प्रकारे त्यांना मतदान दिलेलं आहे. त्यांची ही हॅट्रिकची खरी शुभारंभ हा काल झाला. ज्यावेळेला विरोधी पक्षाचा उमेदवार हे नारायण राणे आहेत हे म्हटल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांमध्ये हत्तीचं बळ संचारलेलं आहे. कारण शिवसेनेवरती जे काही आघात नारायण राणेंनी केलेले, बाळासाहेबांना दुःखी केलेले आहे, उद्धव साहेबांना उद्धव साहेबांबद्दल अपशब्द काढलेले आहेत, उद्धव साहेबांवरती बोलण्यासाठीच किंवा उद्धव साहेबांना दूषणं देण्यासाठीच त्यांना केंद्रीय मंत्रीपद दिलेलं आहे, हे संपूर्ण महाराष्ट्र देशाला माहिती आहे. त्याच्यामुळे अशा व्यक्ती जेव्हा समोर येतो तेव्हा शिवसेनेचा जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे हा पेटून उठलेला आहे, जो कडवा कार्यकर्ता हा पेटून उठलेला आहे आणि पुन्हा एकदा याला धूळ चारूया आणि हे पुस्तक कायमचं बंद करूया या त्वेषाने आता हे कार्यकर्ते उठलेले आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाने किती धनशक्ती मागे उभी केली तरी जनशक्ती त्यांना मिळणार नाही. ते धनाचा वापर करू शकतील कारण त्यांच्याकडे ते असीमित धन आहे. इलेक्ट्रॉल बॉल असतील काय असतील ते सगळं तुम्हाला माहिती आहे, ते आम्ही आता भाषणात येतीलच. त्याच्यातून आलेलं आहे. राणे परिवार काय हे सगळ्यांना माहिती आहे. केंद्रीय मंत्री झाल्यानंतर त्यांनी या देशात या जिल्ह्यात काय दिवे लावलेत हे सगळ्यांना माहिती आहे. ज्या माणसाला दोन वेळा केंद्रीय मंत्रीपद, दोन वर्ष केंद्रीय मंत्रीपद मिळाल्यानंतर एक साधा एक छोटासा उद्योग आणता आला नाही, एक क्लस्टरचा एक फाईल पास करताना आली, फक्त स्वतःची केलेली, ती योग्य वेळेला आम्ही बाहेर काढू, आमच्याकडे त्याचे पुरावे आम्ही जमा केलेले आहेत. एक कॉयर बोर्डचं ऑफिस स्वतःच्या प्रहार भवन म्हणजे प्रहार तर पत्र तुम्हाला तर पत्रकार बांधवात तुम्हाला माहिती आहे की न्यूज प्रहार बंद पडलेला आहे. आता त्या इमारतीचं काय करायचं तर तिथे ते शासनाचं आणून ठेवलं आणि त्याचं उत्पन्न स्वतःच्या परिवाराला चालू केलेलं आहे. म्हणजे सिंधुदुर्गातल्या जनतेशी यांना सुतराम काय काळजी नाही, त्यांना त्यांच्या विकासाची जिल्ह्याच्या पडलेली नाही, काय नाही. भारतीय जनता पक्ष ह्याच गोष्टीचा विचार करत होता की ह्या माणसं ह्यांना उमेदवारी द्यावी का दुसरा, पण दुसरा चांगला उमेदवार, सक्षम उमेदवार न मिळाल्यामुळे पडण्यासाठी कोणतरी वजनदार नेता असावा की जो उद्या पडला तरी कमीत कमी पक्षाची लाज राखेल, या हेतूने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. नाहीतर दुसरे कोण आले असते तर ते डिपॉझिट जप्त करून गेले असते. तर कुठेतरी पक्षाची इज्जत वाचावी म्हणून हा उमेदवार दिलेला आहे. धनशक्तीचा वापर ते शंभर टक्के करणार. कालच्या याच्यावरून त्यांच्या लक्षात आलेलं आहे की कशा गाड्या बुक केल्या, प्रत्येक माणशी हजार रुपये दिले, जेवणाचे पैसे वेगळे दिले, येतेवेळी त्यांना मदिराच्या काय बाटल्या दिल्या, हे सगळं आम्हाला माहिती आहे, पण तो त्यांचा विषय. पण जी जनशक्ती आहे, निष्ठावंतांची जी शक्ती आहे, या भारताच्या लोकशाहीचं रक्षण करणारी जी शक्ती आहे, संविधानाचं रक्षण करणारी जी शक्ती आहे, ही आमच्या बरोबर आहे. कारण हा जो जिल्हा होता, हा जो भाग होता, हा शिवसेनेचा बाळासाहेबांनी उभा केलेला बालेकिल्ला होता.
आज भारतीय जनता पक्षाने राण्यांना पुढे करून, राण्यांच्या राण्यांचा वापर करून या राण्यांनी जो जुना द्वेष होता शिवसेनेबद्दल राण्यांमध्ये, राणे पक्षातून गेल्यानंतर बाळासाहेबांबद्दल किंवा शिवसेनेबद्दल द्वेष होता, तो त्या द्वेषातून राण्यांनी भारतीय जनता पक्षाची मदत घेऊन या भागातनं धनुष्यबाण हे मुळासकट संपवलेलं आहे. त्याच्यामुळे जो शिवसैनिक आहे, जो खरा बाळासाहेबांचा उद्धव साहेबांचा शिवसैनिक आहे, तो आता ते धनुष्यबाण ही आता निशाणीच राहणार नाही आणि कोकणामध्ये फक्त कमळ निशाणी राहणार आहे.
हा मंगेश.
त्यामुळे तो सगळा शिवसैनिक एकवटलेला आहे आणि तो त्या द्वेषाने मशाल या निशाणीवरती पुन्हा एकदा निवडणुकीला मतदान करील आणि या पूर्ण कोकणामध्ये बाळासाहेबांची मशाल, उद्धव साहेबांची मशाल हे तेवत ठेवण्याचं काम करेल.
संतोष नंबर पाठव. हा.